मधलं नवीन कलम आहे. तर त्या कलमानुसार जर लोकहितासाठी, व्यापक जनहितासाठी एखाद्यावर टीका केली तर ती बदनामी ठरू शकत नाही. यातली कौतुकाची गोष्ट अशी की Kiran Mane डगमगलेले नाहीत, उलट ते आणखी पेटून उठले, आणखी त्वेषाने ते बोलतायत. या भाजपची, अंधभक्तांची, हिंदुत्ववाद्यांची हीच तर मोठी पंचायत आहे की ह्या माणसाला, किरण मानेसारख्या माणसाला कसं रोखायचं. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या काही दिवसापासून म्हणजे 4-5 दिवसांपासून Kiran Mane यांचा विषय चर्चेत आलेला आहे. खरं तर मला 3-4 दिवसापूर्वीच हा व्हिडिओ तयार करायचा होता, थोडा उशीर झालेला आहे. याचं कारण असं की मी मुंबई बाहेर गेलेलो होतो, आमच्या पत्रकारांचं एक संमेलन होतं छत्रपती संभाजीनगरला, त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवायला उशीर होत आहे. तर Kiran Mane यांच्यावर अंधभक्तांनी काही काड्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय केलंय, एक 2-3 गोष्टी झालेल्या आहेत. एक म्हणजे त्यांना एका अंधभक्ताने फोन केला आणि ते बोलत असताना त्यांनी म्हणजे किरण मानेंनी जी पोस्ट केलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय की ज्या आपल्या महाराष्ट्रामधल्या महिला, ज्या महिलांनी फार चांगलं काम केलेलं आहे, ज्यांना आपला महाराष्ट्र फार देवी समान मानतो, अशा काही महिलांविषयी हा माणूस अभद्र बोलला. आणि तो कसा अभद्र बोलला होता, तर जसं की तो प्रशांत कोरटकर आहे, त्या कोरटकरने अभद्र विधानं केली होती. मग त्याच्यामध्ये शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, यांच्याविषयी अतिशय तो खालच्या पातळीला जाऊन बोललेला होता. त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई झाली, परंतु तो लगेचच जेलमधनं बाहेर आला आणि अख्खा महाराष्ट्र संतापून पेटलेला होता. तर असंच काहीतरी विधान जसं प्रशांत कोरटकरने, तसंच विधान एका कुठल्या तरी अंधभक्ताने Kiran Mane यांना फोन करून असं विधान केलं, वादग्रस्त विधान. परंतु किरण मानेंनी ते विधान जे आहे, ते जे कॉल रेकॉर्डिंग आहे ते प्रसिद्ध केलेलं नाही. याचं कारण असं की ते बोलले की हे विधान जाहीर करून मी काही सनसनाटी निर्माण करू इच्छित नाही, काही महाराष्ट्रातलं वातावरण बिघडू इच्छित नाही, असं किरण मानेंची भूमिका होती. त्या भूमिकेबद्दल किरण मानेंना 100 पैकी 1000% मार्क्स दिली पाहिजेत, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे जे सरकारी यंत्रणेला कळत नाही, जे अंधभक्तांना कळत नाही, जे सत्ताधारी पक्षांना कळत नाही की हा महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे आणि भंपक विधानं केली नाही पाहिजेत, ते एका सामाजिक कार्यकर्त्याला, एका अभिनेत्याला, एका विचारवंत व्यक्तीला म्हणजेच किरण मानेंना कळतं. दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की Kiran Mane यांनी एक पोस्ट केली होती आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी रंगा बिल्ला आणि अनाजी पंत हे दोन शब्द टाकलेले होते आणि त्यावरून काही अंधभक्तांना राग आला आणि आमच्या नेत्यांची बदनामी करताय म्हणून त्यांनी काय पोलीस ठाण्यामध्ये केस केली किंवा केस करायचा, FIR वगैरे करायचा प्रयत्न केला. झाली की नाही मला माहित नाही, बहुधा झालेली नाही, होऊ शकत नाही, हा FIR होऊ शकत नाही. मी स्वतः माझ्यावर ह्या भाजप सरकारने 4 खोट्या केसेस केलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त 19 अदखलपात्र गुन्हे विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल केलेले आहेत.
आणि त्यानंतर मला जेलमध्ये 102 दिवस घातलं होतं, तरीही मी घाबरलेलो नाही. आणि मला त्यानंतर, त्याच्या अगोदरही पत्रकारितेत मी 25 वर्ष आहेच, तर काही लिहिल्यानंतर एखाद्याची बदनामी होती किंवा काय बोलल्यानंतर एखाद्याची बदनामी होत नाही, तर हे मला आत्ता तर अतिशय चांगल्या पद्धतीने कळू लागलेलं आहे. तुम्हाला सांगतो की ह्या अंधभक्तांना आणि त्यांच्या आखांना अक्कल असली पाहिजे की Kiran Mane यांनी रंगाबिल्ला असा शब्द प्रयोग करताना कोण रंगाबिल्ला या कुठल्याही व्यक्तींचं तिथं नाव त्यांनी लिहिलेलं नाही, ते बोललेलं नाहीत. अनाजी पंत कोण हे त्यांनी लिहिलेलं नाही. तर आता अनाजी पंत कुणाला म्हटलं जातं? अनाजी पंत ह्या म्हणजे जे शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये जे अनाजी पंत होते आणि त्या अनाजी पंतांनी संभाजी महाराजांना त्रास दिला होता, म्हणून संभाजी महाराजांनी त्यांना हत्तीच्या पायाखाली बांधून त्यांना मारून टाकलं होतं. तर ते अनाजी पंत आणि रंगाबिल्ला हे दोन मोठे गुंड होते, प्रचंड मोठे गुंड होते. त्यांच्या स्टोरी, त्यांच्यावर चित्रपट निघालेले आहेत. तर अनाजी पंत हे या नावाने Devendra Fadanvisanna चिडवलं जातं आणि रंगाबिल्ला या दोघांची नावं घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांना चिडवलं जातं. परंतु याच्यामध्ये Kiran Mane यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा अमित शहा किंवा Devendra Fadanvis यांचं कुठंही नाव घेतलेलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, जरी नाव घेतलं तरी सुद्धा ती बदनामी होऊ शकत नाही. याचं कारण असं की बदनामी जे 356 कलम आहे, बहुधा 356 BNS मधलं नवीन कलम आहे, तर त्या कलमानुसार जर लोकहितासाठी, व्यापक जनहितासाठी एखाद्यावर टीका केली तर ती बदनामी ठरू शकत नाही. आणि ही म्हणजे दुसऱ्या कुठल्या तरी माणसांच्या नावाने कुठल्या तरी व्यक्तीला डिवचलं, चिडवलं म्हणून ती बदनामी होत नाही. आणि इथं तर Kiran Mane यांनी त्यांचं नाव सुद्धा घेतलेलं नाही. उलट जे भाजपचे जे कार्यकर्ते किंवा जे लोक आहेत किंवा जे अंधभक्त आहेत, जे किरण मानेंच्या विरोधात तक्रार करू इच्छितात, त्यांच्यावरच खरं तर बदनामीचा खटला दाखल केला पाहिजे. का तर तेच म्हणतायत आमच्या नेत्यांना हे नावं दिलेली आहेत. तर किरण मानेंनी काय त्या नेत्यांची नावं घेतलेली नाहीत. हे तक्रारदार स्वतः म्हणतायत की आमच्या नेत्यांची बदनामी केली जाते. तर याचा अर्थ तुमचे जे नेते आहेत त्या नेत्यांना रंगाबिल्ला म्हटलं जाते, तुमच्या नेत्यांना अनाजी पंत म्हटलं जातंय, हे तुम्ही स्वतःच सांगताय, म्हणजे तुम्हीच बदनामी करताय. दुसरं असं की हे पोलीस ठाण्यात गेलेत, पोलीस ठाण्याचा काय संबंध आहे? तुम्ही कोर्टात जायला पाहिजे. तुम्ही पोलीस ठाण्यात जाताय याचा अर्थ तुम्हाला खात्री आहे की एखाद्या माणसाला विनाकारण त्रास द्यायचा असेल, एखाद्या माणसाला पोलिसांचा धाक दाखवून घाबरवायचं असेल तर तुम्ही पोलिसांचा दुरुपयोग करताय. आणि Devendra Fadanvisanni तर अख्ख्या महाराष्ट्रात हैदोस घातलेला आहे. म्हणजे राजकीय कारणासाठी ते पोलिसांचा कसा गैरवापर करतायत याची अनेक उदाहरणं आहेत. तर तुम्ही सुद्धा तुम्हालाही वरूनच कुणीतरी Devendra Fadanvis असतील किंवा अन्य कुणीतरी तुमच्या भाजपच्या लोकांनी सांगितलं असेल की बाबा तुम्ही या किरण मानेंना चाप लावण्यासाठी तुम्ही असं पोलीस ठाण्यामध्ये जा आणि अशी तक्रार करा, पोलिसांना आम्ही सांगतो खोटी तक्रार नोंदवून घ्यायला. तर हे फारच म्हणजे अतिशय घाणेरडं असं हे राजकारण आहे भाजप प्रणित राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचंही. तर यातली कौतुकाची गोष्ट अशी की Kiran Mane डगमगलेले नाहीत, उलट ते आणखी पेटून उठले, आणखी त्वेषाने ते बोलतायत की मी घाबरणाऱ्यातला नाही, मी आणखी बोलेन. आणि Kiran Mane, तुम्हाला सांगतो, Kiran Mane हे फक्त अभिनेते नाहीत तर ते विचारवंत आहेत, ते अभ्यासक आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. म्हणजे त्यांची भाषणं त्यांच्या फेसबुक पेजवर जर बघितली तर हा माणूस अभिनेता असून इतका प्रचंड त्यांचा अभ्यास कसा काय असू शकतो याचं फार कौतुक वाटतं, नवल सुद्धा वाटतं. म्हणजे ते छत्रपती शिवाजी महाराजांवर अभ्यासपूर्ण बोलतात, ते तुकाराम महाराजांवर अभ्यासपूर्ण बोलतात, ते बौद्ध धर्मावर अभ्यासपूर्णपणे बोलतात, ते ज्ञानेश्वरांवर अभ्यासपूर्ण बोलतात, ते संत एकनाथांवर अभ्यासपूर्ण बोलतात, ते आपल्या राज्य सरकारवर अभ्यासपूर्ण बोलतात, ते केंद्र सरकारवर अभ्यासपूर्ण बोलतात, आपल्या देशाचा इतिहास जो आहे त्याच्यावर ते अभ्यासपूर्ण बोलतात. तर त्या अंधभक्तांनी, बिनडोक अंधभक्तांनी, विशेषतः RSSच्या चमच्यांनी, म्हणजे RSS जो इतिहास सांगतं ते फसवा इतिहास, खोटारडा इतिहास सांगतं, ते खरा वाटावा अशा पद्धतीने इतिहास सांगत असतात. म्हणजे तो शिवाजी महाराजांचा इतिहास असेल किंवा पंडित नेहरूंचा इतिहास असेल किंवा संतांचा इतिहास असेल, तर ते खोटा इतिहास दामटून सांगत असतात. आणि त्याच्यावरच हे जे काही अंधभक्त पिलावळ आहे ते तुंतुनं वाजवत असतात. आणि अशा वेळी खरा इतिहास पुढे आणण्याचं काम हे Kiran Mane, ज्यांना सोशल मीडियामध्ये प्रचंड फॉलोअर्स आहे, ते एक अभ्यासक आहेत, अभिनेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, जसं मगाशी मी बोललो, ते हा इतिहास पुढे आणण्याचं काम करतायत. म्हणजे ते राहुल सोलापूरकर सारखा बोगस माणूस जो अभिनेता आहे आणि अभ्यासक असण्याचा दाखवण्याचा त्यांनी 2-3 वेळा प्रयत्न केला, खोटा इतिहास शाहू महाराजांचा सांगण्याचा प्रयत्न केला, शिवाजी महाराजांची तर निंदा नालस्ती करण्याचा प्रयत्न त्या सोलापूरकरने केला होता. तसं Kiran Mane करत नाहीत. Kiran Mane ज्यावेळी इतिहास सांगतात तर म्हणजे पूर्ण ऐकताना त्या अंगातून पूर्ण मुंग्या येतात, इतका तो इतिहास अभ्यास पूर्णपणे मांडतात. आणि असं वाटतं की आपण सुद्धा अशी पुस्तकं वाचली पाहिजेत, आपण सुद्धा हा इतिहास समजून घेतला पाहिजे आणि लोकांना सांगितलं पाहिजे. म्हणून म्हणजे लोक ह्या ज्या महाराष्ट्रातला, देशातला जो बहुजन वर्ग आहे, जो पुरोगामी विचारधारेचा वर्ग आहे, ज्यांना खरा इतिहास जाणून घ्यायची इच्छा आहे, असा जो वर्ग आहे तो वर्ग किरण मानेंना आदर्श मानतो, किरण मानेंना फॉलो करतो. किरण मानेंमुळे लोकांची मतं तयार होतात, ठाम मतं तयार होतात. विशेषतः भाजपच्या, RSSच्या, हिंदुत्ववाद्यांच्या, अंधभक्तांच्या अपप्रचारात हे मंडळी कसा अपप्रचार करतात हे किरण मानेंसारख्या विद्वान लोकांमुळे आपल्याला कळतं. आणि त्या भाजपची अंधभक्तांची, हिंदुत्ववाद्यांची हीच तर मोठी पंचायत आहे की ह्या माणसाला, किरण मानेसारख्या माणसाला कसं रोखायचं, म्हणून थोडंसं पोलिसांचं हत्यार, हा पोलिसांच्या हत्याराकरवी त्यांना त्रास देण्याचा हा उद्योग आहे. परंतु Kiran Mane तसे घाबरणारे नाहीत. ते खमके विचारवंत आहेत. ते सातारा जिल्ह्यातले आहेत. मी ज्या भागातून येतो, माण तालुक्यातून, त्याच भागातले ते खटाव तालुक्यातले आहेत. आणि माण खटावच्या मातीमध्ये मोठी एक धमक असते. ही लोक लढतात, व्यवस्थेशी लढतात. व्यवस्थेने त्रास दिला तरी ते घाबरत नाहीत. त्याच्यामुळे Kiran Mane काय घाबरणार नाहीत. किरण मानेंना माझ्या शुभेच्छा आहेत. आणि मला नेहमी असं वाटतं की किरण मानेंसारखे सुद्धा विचार आपण यूट्यूबच्या माध्यमातून सांगितले पाहिजेत. मी सुद्धा तुरुंगात जाऊन आलो. या संविधान आणि लोकशाहीच्या लढाईतला मी एक सैनिक आहे आणि किरण मानेंसारखे लोक सुद्धा याच लढाईतले सैनिक आहेत, आमच्यापेक्षा सिनियर आहेत. आणि आम्हालाही आनंद वाटतो की माझ्यासारखेच असे Kiran Mane असतील, आणखी बरेच जण आहेत असे जे सैनिक आहेत, ते अशा सैनिकांनी या संविधानासाठी, लोकशाहीसाठी लढलं पाहिजे. ही लढाई आणखी मोठी करत नेली पाहिजे आणि ती काळाची गरजच आहे. तर किरण मानेंना मी शुभेच्छा देतो. किरण मानेंसोबत आम्ही आहोत, त्यांच्या प्रत्येक संघर्षामध्ये आहोत, हे मी त्यांना आश्वासन देतो. चळवळीतल्या लोकांनाही आश्वासन देतो, जे लोकशाहीसाठी, संविधानासाठी लढतायत त्या सगळ्यांना मी खात्री देतो की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, घाबरण्याचं कारण नाही. धन्यवाद.